नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. पाहूयात सविस्तर वृत्त. 2013 मध्ये पक्ष सोडून राष्ट्रवादीत गेलेले संजयराव कदम यांनी खेड शहरातील तीनबत्ती नाका परिसरात श्रीकृष्णाचा भगवा झेंडा, हिंदूंचा भगवा झेंडा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला. अशा माणसाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी गटात घेतलं. त्यावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व कुठे गेलं होतं असा प्रश्न दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित केलाय. अशा लोकांना व्यासपीठावर मानाने जागा दिली जाते, त्यामुळे त्यांच्या हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह उभं करत भगव्याचा अपमान करणाऱ्यांना जनताच त्यांची जागा दाखवेल असं देखील आमदार योगेशदादा कदम यांनी स्पष्ट केलंय.
आणि म्हणून मला वाटतं एका अशा व्यक्तीसोबत, अशा व्यक्तीला त्यांनी आज उबाठामध्ये घेतलंय, जी व्यक्ती शिवसेना 2013मध्ये सोडून राष्ट्रवादीमध्ये सामील झालेली असताना खेड तालुक्याच्या तीनबत्ती नाक्यावरती भगवंता श्रीकृष्णाचा भगवा झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा, वंदनीय बाळासाहेबांचा भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला होता. त्या संजय कदमला आज उबाठाने स्वीकारलेला आहे. मग नक्की तुमचं हिंदुत्व गेलं कुठे? आज त्या व्यक्तीला हे आज तिथे व्यासपीठावरती त्याचा मान आणि सन्मान करतात. मला वाटतं अशा लोकांना जनता जागा दाखवेल आणि येणारी विधानसभेची निवडणूक हा माझा आत्मविश्वास आहे. मागच्या निवडणुकीमध्ये मला जवळपास 14,000चं मताधिक्य मिळालं होतं. ह्या निवडणुकीमध्ये मी 35,000 100% क्रॉस करतो.
दापोली विधानसभा मतदारसंघात गेल्या 2 वर्षात 2 वेळेस दौरे केलेले युवा सेना पक्षप्रमुख आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यानंतर माझा पक्ष वाढलेला आहे आणि त्यांच्या दौऱ्याचा मलाच फायदा झालेला आहे असं वक्तव्य दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी केलंय. यावेळी त्यांनी आदित्य ठाकरे यांनी दापोली विधानसभेतून थेट निवडणूक लढवावी असं आवाहन देखील केलंय. तसेच यावेळी देखील आदित्य ठाकरेंनी अजून 2 वेळेस मतदारसंघात येऊन दौरे करावे जेणेकरून माझा पक्ष वाढेल असं देखील म्हटलंय.
3 ऑक्टोबर रोजी दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये युवा सेना पक्षप्रमुख आदित्य ठाकरे यांचा संभाव्य दौरा असल्याची खात्रीशीर सूत्रांकडून मिळत असून दरम्यान दापोली शहरातील जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य तसेच दापोली आणि मंडणगड येथील काही नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा आहे, अशी माहिती देखील आमदार योगेश दादांनी दिली. तसेच यावेळी त्यांनी अशा सभा घेण्यापेक्षा थेट निवडणूक लढवावी असं आदित्य ठाकरे यांना आव्हान देखील दिलंय.
आदित्य ठाकरेंनी मागच्या 2 वर्षामध्ये 2 दौरे माझ्या दापोली मतदारसंघामध्ये केले. ते ज्या ज्या वेळेला येऊन गेले त्या त्या वेळेला माझी शिवसेना वाढलेली आहे. पण त्यांनी अजून 4 वेळा यावं, मी त्यांना निमंत्रण देतोय. त्यांनी माझ्या दापोली मतदारसंघामधून 4 वेळा यावं किंबहुना त्यांनी माझ्यासमोर निवडणूक लढवावी, माझं त्यांना आव्हान असेल. आदित्य ठाकरे हे एकनाथ शिंदे साहेबांना आव्हान देत होते की मी ठाण्यामध्ये निवडणूक लढवतो. आज मी त्यांना आव्हान देतो, त्यांनी दापोली मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवावी आणि त्यांनी ती हिंमत दाखवावी. येऊन सभा घेण्यापेक्षा त्यांनी ती निवडणूक लढवून दाखवावी ना.
तर बदलापूर शहरात दोन लहान चिमुकल्यांवरती झालेल्या अत्याचाराप्रकरणी पोलिसांच्या ताब्यात असलेला आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्याची माहिती समोर येताच विरोधकांनी या एन्काउंटर विरोधात आवाज उठवत अनेक प्रश्न उपस्थित केले. मात्र दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांनी समर्थन करत या प्रकरणी दुटप्पी भूमिका घेणाऱ्या विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. आरोपीला आत्ताच फाशी द्या असं म्हणणारे विरोधक आता एन्काउंटर झाल्यानंतर विरोध का करतायत असा सवाल उपस्थित करत दुटप्पी भूमिका घेणाऱ्या विरोधकांच्या या राजकारणाचा आमदार योगेश कदम यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
त्वरित त्याला उद्याच्या उद्या फाशी द्या अशी मागणी केली होती. म्हणजे त्याचा मृत्यू झाला पाहिजे हीच मागणी होती ना, की अशा व्यक्तीला जगण्याचा अधिकार नाही, ह्या अनुषंगाने ती मागणी करत होते. मग अशा व्यक्ती जर का एन्काउंटर झाला असेल मग त्याला तुम्हाला पाठिंबा द्यायची गरज काय, किंवा त्याला वाचवलं पाहिजे होतं का असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणजे ही दुटप्पी भूमिका आहे. विरोधकांना एखाद्या लहान मुलीवरती झालेल्या अत्याचाराचं राजकारण करायचंय ह्यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलं असू शकत नाही. आणि मला वाटतं घृणास्पद हे त्यांचं म्हणणं आहे आणि अशा वक्तव्यांकडे आम्ही दुर्लक्ष करतो. महाराष्ट्रामधली, देशामधली जनता जाणते की जो एन्काउंटर झाला तो योग्यच होता आणि अशा व्यक्तीला जगण्याचा अधिकार नव्हता आणि आज त्या मुलीला, त्या कुटुंबाला न्याय मिळाला याचा आम्हाला समाधान आहे.
संस्थेला जातो आणि या संदर्भात बोलला जातो.
नाही बघा, संस्था कोणाची आहे, त्याचा संचालक कोण आहे, मग मुळात फाशी झाली असती तेव्हा पण ती व्यक्ती मृत्यू झाली असती ना. मग एन्काउंटर झालं किंवा फाशी झाली एकच गोष्ट आहे ना, शेवटी त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. मग अशा वेळेला आज संचालकांचा विषय येतो कुठे? आणि म्हणून मला वाटतं हे फक्त निव्वळ राजकारण करतायत, ह्या राजकारणाला आम्ही जास्त महत्व देत नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. रत्नागिरी जिल्हा स्तरावरती दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हास्तरीय लोकशाही दिन हा साजरा करण्यात येतो. ऑक्टोबर 2024चा लोकशाही दिन सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी 1 ते 2 या वेळेत संपन्न होईल. या लोकशाही दिनाकरता नागरिकांनी प्रथम तालुका लोकशाही दिनात अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. तालुका लोकशाही दिनातील उत्तराने समाधान न झाल्यास जिल्हास्तरीय लोकशाही दिनात अर्जदार अर्ज सादर करू शकतात, असे उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी कळवलंय. बेरोजगार उमेदवारांना विविध क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी भरती मेळाव्याचं आयोजन 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता औद्योगिक प्रशिक्षण संस्था खेड येथे करण्यात आलंय. तरी जास्तीत जास्त उमेदवारांनी या रोजगार मेळाव्यात सहभागी होऊन रोजगार संधीचा लाभ घ्यावा, असं आवाहन औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य CM Badiye यांनी केलंय. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील शासकीय तसेच खाजगी आस्थापनांसह सहकारी संस्थांकडील पदासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची निवड करण्यात येणार आहे. तरी उमेदवारांनी मेळाव्याच्या दिवशी मुलाखतीकरता त्यांचा बायोडाटा आणि इतर आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांच्या प्रतींसह प्रत्यक्ष उपस्थित राहावे. रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपली नोंदणी रत्नागिरी जिल्हा कौशल्य रोजगार आणि नाविन्यता उद्योजकता मार्गदर्शन केंद्र येथे करावी. नाव नोंदणी नसल्यास जिल्हा कौशल्य विकास रोजगार यांच्याकडे संपर्क साधावा आणि अधिक माहितीसाठी कार्यालयाचे SS Khopkar यांना 7875345400 किंवा TD Londhe यांना 7083151876 या क्रमांकावरती संपर्क साधावा असं सांगण्यात आलंय.
11 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये तामिळनाडू येथे झालेल्या दुसऱ्या महिला अस्मिता खेलो इंडिया तायक्वांदो स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विधी दीपक गोरे हिने कांस्य पदक पटकावून दुसऱ्यांदा पदक विजेती होण्याचा बहुमान पटकावलाय. विधी गोरे ही 10वी मध्ये शिकत असून तिला तायक्वांदो खेळाची खूप आवड आहे. 2023 मध्ये राष्ट्रीय खेलो इंडिया तायक्वांदो स्पर्धेमध्ये तिने रौप्य पदक पटकावलं. तिने आजवर 4 राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवून सुवर्ण पदकाची कमाई केली. तिने आजवर 4 राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवून सुवर्ण पदकांची कमाई केली आहे. तसेच तिने यापूर्वी महाराष्ट्र राज्य तायक्वांदो स्पर्धेमध्ये आणि खेलो इंडिया स्पर्धा निवड चाचणीमध्ये सुवर्ण पदक पटकावून रोटरी स्कूलचं नाव गौरवलंय. यामुळे तिची Khelo India Ministry of Youth Affairs and Sports Bharat सरकार यांच्या मान्यतेने आणि पॉंडिचेरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित पहिली अस्मिता खेलो इंडिया महिला लीग फेज 3 स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड झाली आहे.
विधी गोरे हिला क्रीडा शिक्षक आणि तालुका तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तरी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विधी गोरे हिला अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था संचलित senior college of education B.Ed Bharne या महाविद्यालयाचं नॅक मूल्यांकन संपन्न झालं. 19 आणि 20 ऑगस्ट रोजी नॅक पियर टीमने संपूर्ण महाविद्यालयाची आणि कामकाजाची तपासणी केली. यामध्ये या मूल्यांकनात महाविद्यालयाला C grade ही प्राप्त झाली आहे. नॅक मूल्यांकनाकरता वर्षभरापासून तयारी सुरू असताना कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव ॲडव्होकेट डफळे, सहसेक्रेटरी धुमक, अध्यक्ष गोवळकर, खजिनदार बैकर आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी अमूल्य असं मार्गदर्शन केलं. या नॅक मूल्यांकनासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सूर्यवंशी, मूल्यांकन समन्वयक डॉक्टर काळे, प्राध्यापक तांदळे, प्राध्यापक मेंगे, प्राध्यापक दुधाळ, प्राध्यापक कडाळे, प्राध्यापक रामाणे आणि लायब्ररियन शिंदे, बैकर, खोपटकर, डफळे, जानकर, म्हादलेकर, जाधव, जाखल या सर्व कर्मचाऱ्यांनी देखील विशेष मेहनत घेतली. तरी सर्व टीमचे संस्था पदाधिकारी यांच्याकडून आता अभिनंदन करण्यात येत आहे. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.